आता या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर येते. भीमा पाटस कारखान्याच्या सभेत राडा झालाय. बोलू देत नसल्याने माईक सुद्धा फेकला गेलाय. वार्षिक सर्वसाधारण सभेत हा राडा झालाय.
केला, तू ऐकलं नाही का मंजूर केलेलं? मंजूर केला, तू ऐकलं नाही का मंजूर केलेलं?
विषय क्रमांक दहा. विषय क्रमांक दहा. मान्य अध्यक्षकांच्या अध्यक्षांच्या
हे बघ, तो एक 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 ए ते माईक हे विचार ना. मंजूर केला, तू ऐकलं नाही का मंजूर केलेलं?
विषय क्रमांक दहा.
ए तुषार,
विषय क्रमांक करणे.
हा बस.
विषय मंजूर.
एक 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 ए ते माईक हे विचार ना. मंजूर केला, तू ऐकलं नाही का मंजूर केलेलं?
विषय क्रमांक दहा.
ए तुषार,
विषय क्रमांक करणे.
हा बस.
विषय मंजूर.
एक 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 ए ते माईक हे विचार ना. मंजूर केला, तू ऐकलं नाही का मंजूर केलेलं?
मंगेश कचरे, काय सांगाल?
विषय क्रमांक दहा.
सर्वसाधारण वार्षिक सभेत राडा झालेला आहे, काय घडतंय तिकडे नेमकं?
विषय क्रमांक करणे.
हा बस.
नक्कीच आज भीमा सहकारी साखर कारखान्याची बेचाळीस वार्षिक सर्वसाधारण सभा होती. मात्र सभा सुरू झाल्यानंतर काही वेळात प्रश्न विचारण्यावरून गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली.
ऐकलं नाही का मंजूर केलेलं?
विषय क्रमांक दहा.
त्यातच प्रश्न विचारू न दिल्याने एकाने माईक हा भिरकावल्यामुळे या ठिकाणी गोंधळ झाला.
विषय क्रमांक करणे.
हा बस.
विषय मंजूर.
एक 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 ए ते माईक हे विचार
नक्की नक्की धन्यवाद या दिलेल्या माहितीबद्दल.
मंजूर केला, तू ऐकलं नाही का मंजूर केलेलं?
आपण ही बघत होतो, सर वार्षिक सर्वसाधारण सभेत हा राडा झालेला आहे.
विषय क्रमांक दहा.
बोलू देत नसल्याने माईकही फेकला गेलेला आहे.
हा बस.
विषय.
भीमा पाटस कारखान्याच्या सभेतला हा राडा आहे.
हे विचार मंजूर केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.